निलगार गणपतीच्या दर्शनास संकेश्वरात अलोट गर्दी. नवसाला पावणाऱ्या हेदूरशेट्टी घराण्याच्या राजा निलगार गणपतीच्या विसाव्या दिवशी दर्शनास संकेश्वरमध्ये इतक्या वर्षात कधी न झालेली इतकी लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. विशेषतः सोमवार एकविसाव्या दिवशी पंधरा सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजता हिरण्यकेशी नदीत या गणेश मूर्तीचे विसर्जन होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर आज पहाटे चारपासून महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा व आंध्र प्रदेशातील लाखो भक्तगण दर्शनास शहरात आल्याने जत्रेचे स्वरूप आले आहे. लाखो भाविक या गणेशाच्या दर्शनासाठी दाखल झाले आहेत. गत दोनशे वर्षापूर्वी ईश्वरप्पा सिद्धप्पा हेदुरशेट्टी यांच्या काळापासून गणपती प्रसिद्धीस आला. सध्या शिवपुत्र वीरभद्र हनुमंत हेदुरशेट्टी बंधू उत्सव साजरा करतात. सुती कापडाला निळा रंग देण्याच्या व्यवसायातून निलगार हे नाव मिळाले. मूर्ती साकारताना पॅटर्न किंवा फोटोचा वापर न करता सुतार बंधू पूर्वापार पद्धतीने मूर्ती नजरेसमोर ठेवून ती बनवतात. शिरियाळ षष्ठीला मूर्ती कामास प्रारंभ होऊन श गणेश चतुर्थीच्या पहाटे मूर्तीचे डोळे कोरले जातात. मूर्ती बनविण्यास पांढऱ्या मातीचा वापर केला जातो. लाल रंगाची सत्तावीस इंच उंच कोट परिधान केलेली बैठी मूर्ती, कानालगत पोपट व पोटावर सर्प परिधान केलेली आकर्षक मूर्ती असते. मूर्तीचे छायाचित्र काढण्यास बंदी असून त्यास पिठी साखरेचा हा मानाचा प्रसाद आहे. सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी रात्री आठ ते दहाच्या सुमारास दत्तमंडळ भजन झाल्यानंतर रात्री अकरा व महाआरती व हेदुरशेट्टी कुटुंबियांकडून पूजा झाल्यावर मूर्ती लक्ष्मी मंदिर मठ गल्ली मार्गे शंकराचार्य संस्थान मठातून हिरण्यकेशी नदीत मध्यरात्री बारा वाजता विसर्जन केले जाते. दर्शनासाठी वाढती गर्दी लक्षात घेता संकेश्वर पोलीस खात्याने खबरदारीचा उपाय म्हणून राखीव दलाची तुकडी सुरक्षिततेसाठी तैनात करण्यात आली आहे.
ಕಾಲ್ ಚುಳಿತ ಆಗ್ತಾವ ಹಿಂಗ್ ಮಾಡಿ ಕಾಲ್ ಚುಳಿತ ಆಗ್ತಾವು.
ಹ್ಮ್.
ಉಡಾಕ ಹಾಕೋರು ಒಬ್ರ ಮ್ಯಾಗ ಒಬ್ರ ಬಿದ್ದ್ ಬಿಡ್ತಾರ.
ಏನೇ ಅಲ್ಲಿ ತಗೊಳಿದ್ನಮ್ಮ. ನಾ ಅಲ್ಲಿ ತಗೊಳ್ಳಿ.